नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. पैसा पैसा किती महत्वाचा आहे हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. आजकाल प्रत्येक गोष्ट घेण्यासाठी पैशाची गरज पडते, म्हणूनच असं म्हटलं जातं की कलियुगातला देव म्हणजेच पैसा आहे. कारण पैशाने नाते चांगले होतात तसे पैशाने नाते पण खराब होतात. आणि पैसे कोणत्या गोष्टीला लागत नाही तर पैसे प्रत्येक गोष्टीला लागतात. काही घ्यायचं असेल पैसे लागतात, काही म्हणजे काही खरेदी करायचं असेल तर पैसे लागतात, साधं रोजचं अन्न खाण्यासाठी पैसे लागतात, आजकाल पाणी पिण्यासाठी पण पैसे लागतात. म्हणजेच काय तर प्रत्येक गोष्टीसाठी पैसे लागतात. आणि एका दादाची सुंदर कमेंट आली, म्हणजे काय की मी मला खूप श्रीमंत व्हायचंय तर श्रीमंत होण्यासाठी उपाय सांगा किंवा श्रीमंत होण्यासाठी मी काय करू शकतो. तर मला सगळ्यांना, सगळ्या दादांना, सगळ्या ताईंना सांगायचंय, खूप श्रीमंत होण्यासाठी कष्ट आजच्या काळाची गरज आहे. प्रामाणिकपणे कष्ट करा, तुम्ही श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही. पण तरीही कमेंट येतात की ताई प्रामाणिकपणे कष्ट तर करतोय आम्ही, पण पाहिजे तेवढा पैसा हातात येत नाही, पाहिजे तेवढा पैसा टिकत नाही आणि त्याने आमच्या गरजा देखील पूर्ण होत नाही. मग असा काहीतरी उपाय सांगा ज्याने पैसाही टिकेल, गरजाही पूर्ण होतील आणि सगळं छान होईल आणि आम्ही श्रीमंतही होऊ. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप सुंदर असा ज्योतिषशास्त्रातला कवड्यांचा उपाय सांगणार आहे. कवडी काय आहे हे प्रत्येकाला माहित आहे, पण जर ज्यांना माहित नसेल त्यांनाही सांगते की कवडी काय आहे. कवडी बघा, एक व्हाईट कलरची कवडी असते, तुम्हाला इथे मी त्याचा फोटो अटॅच करते. व्हाईट कलरची कवडी असते. आता कवड्या दोन तीन प्रकारच्या मिळतात, एक पांढरी कवडी मिळते, एक पिवळी कवडी मिळते आणि एक लक्ष्मी कवडी, जिला आपण ब्राऊन कलरची कवडी अशी म्हणतात. काही ठिकाणी ब्राऊन कलरची कवडी म्हणतात तर काही ठिकाणी त्याला लक्ष्मी कवडी म्हणतात. अशा तीन प्रकारच्या कवड्या मिळतात. आता आपल्याला यातली उपाय करण्यासाठी पांढरी कवडी घ्यायची आहे. उपाय कसा करायचा, कधी करायचा, सगळी माहिती सांगते. उपाय तुम्ही कधीही करू शकता, कधी म्हणजे तुम्ही कोणत्याही महिन्यामध्ये हा उपाय करू शकता, फक्त शुक्रवारच्या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ताई कवडीचाच उपाय का करायचा, म्हणजे कवडीच का घ्यायची, असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? तर तेही उत्तर तुम्हाला देते. कवडीच का घ्यायची तर बघा, माता लक्ष्मी ही समुद्रातून बाहेर आलेली आहे, म्हणजे माता लक्ष्मीचे वडील समुद्र आहे, माता लक्ष्मीचं माहेर समुद्र आहे. त्याच प्रकारे कवडी, कवडी पण समुद्रातून बाहेर आलेली आहे. कोणत्याही फॅक्टरीमध्ये कवडी बनत नाही किंवा कोणतीही कंपनी त्याचं प्रोडक्शन करत नाही, ती समुद्रातून बाहेर आलेली आहे. आता कवडी ही समुद्रातून बाहेर आली, माता लक्ष्मी पण समुद्रातून बाहेर आली, म्हणजेच काय तर कवडी आणि माता लक्ष्मी या सख्या बहिणी आहे असंही आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर कवडीमध्ये माता लक्ष्मीचा वास हा कायमस्वरूपी असतो, त्यामुळे कवडीला देखील माता लक्ष्मी स्वरूप आपण पूजतो.
प्रत्येकाच्या घरामध्ये कवडी ही पूजली गेली पाहिजे. पण काय होतंय, काळानुसार कवडी ही अगदी नामशेष होत चालली आहे. म्हणजे कवडीला खूप जण तर ओळखतही नाही. आता जे व्हिडिओ बघताय ना त्यातलेच खूप कमी लोक कवडी म्हणजे काय हे ते ओळखत असतील. पण बघा, कवडी हा खूप सुंदर प्रकार आहे. बघा, तुम्ही असंही म्हण ऐकले असेल ना की आपले आजी आजोबा म्हणतात याला तर कवडीची किंमत नाहीये. कवडीचीही किंमत नाहीये म्हणजेच काय तुम्हाला सांगते, कवडी ही आधीच्या काळाचं एक चलन होतं. आता कसं आपलं एक रुपये, दोन रुपये, पाचशे रु पाचशेची नोट, हजार सॉरी दोन हजाराची नोट, किंवा बघा आधी हजार रुपयाची नोट होती, पण ती आता नाहीये. पण ते पूर्वी होतं ना, ते चलनामध्ये होतं. त्याच प्रकारे खूप पूर्वी कवडी ही चलनामध्ये होती. त्यानंतर ती कालांतराने कवडीचं चलन पूर्णपणे बंद झालं. मग नाणे, कॉईन, नोटा असं आलं. पण पूर्वीच्या काळामध्ये कवडी ही चलनामध्ये होती, त्यामुळे म्हटलं जातं की या व्यक्तीला कवडीची किंमत नाहीये. मग आता कवडीचा उपाय कसा करायचा? कवडी ही माता लक्ष्मी स्वरूप आहे. जर आपण कवडीचा हा उपाय केला तर आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये पैसा येतो, पैसा येतो त्याचबरोबर पैसा टिकूनही राहतो. उपाय कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला पाच कवड्या घ्यायच्या आहे. पाच पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहे. तुमच्या जर जवळपास तुमच्या गावात, तुमच्या शहरामध्ये जर बघा असं दुकान असेल जिथे सगळं देवांचं सामान मिळते, त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला पांढऱ्या कवड्या मिळतील. आता पांढऱ्याच कवड्या घ्यायच्या का, तर हो, पिवळ्या कवड्याही मिळतात आणि तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ब्राऊन कवडी देखील मिळते, पण आपल्याला पांढऱ्याच कवड्या घ्यायच्या आहेत. आपल्याला पाच पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत. कोणत्याही महिन्यातल्या शुक्रवारच्या दिवशी आपण हा उपाय करू शकतो. उपाय शुक्रवारी सकाळी करायचा आहे. पाच पांढऱ्या कवड्या घेतल्या, त्या आपल्याला एका प्लेटमध्ये त्या पांढऱ्या कवड्या घ्यायच्या. सगळ्यात पहिले पाण्याने त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. आपण जेव्हा दुकानातून विकत आणतो तिथे कशी निगेटिव्ह एनर्जी होती किंवा त्यां कोणत्या प्रकारे हात लावला गेला असेल कवड्याला हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही थोडंसं पाणी, थोडंसं गंगाजल एकत्र करून व्यवस्थित त्या कवड्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे. त्यानंतर एका दुसऱ्या प्लेटमध्ये थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये पाणी मिक्स करून हळदीचं पाणी करायचं आहे. हळदीचं पाणी केल्यानंतर त्या पाचही कवड्या त्या प्लेटमध्ये आपल्याला व्यवस्थित त्या पाण्यामध्ये, हळदीच्या पाण्यामध्ये व्यवस्थित बुडून ठेवायच्या आहे. म्हणजे बघा, हळदीच्या पाण्यामध्ये ती कवडी व्यवस्थित बुडली गेली पाहिजे अशा प्रकारे हळदीचं पाणी एका प्लेटमध्ये करायचं. त्यामध्ये पाचही कवड्या व्यवस्थित हळदीच्या पाण्यात बुडवून ठेवायच्या आणि ती प्लेट आपल्याला शुक्रवारी दिवसभर आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. शुक्रवारी दिवसभर ती प्लेट आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची. त्यानंतर शनिवारी सकाळी शनिवारी सकाळी एक पिवळं कापड घ्यायचं आहे आपल्याला, पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं. त्या ज्या काही पाच कवड्या आपण पिवळ्या हळदीच्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या पाचही कवड्या काढायच्या. परत दुसऱ्या पाण्याने म्हणजे स्वच्छ पाण्याने ते परत स्वच्छ करून घ्यायच्या आणि मग त्या कवड्यांवर आपल्याला चंदन लावायचं आहे. चंदन लावायचं, हळदी कुंकू लावा तुम्ही, अक्षदा अर्पण करा, फुलं अर्पण करा.
आणि माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला विनंती करायची आहे की माता लक्ष्मी, मी तुझ्या कवड्यांचं पूजन करत आहे, माझ्या घरामध्ये कधीही पैशांची कमी पडू देऊ नको. मी जे काही कष्ट करते त्या माझ्या प्रत्येक कष्टाला तू नशिबाची साथ मिळवून दे आणि माझ्या घरामध्ये पैसा कायम खेळता राहू दे, असं माता लक्ष्मीला विनंती करायची. त्यानंतर त्या पाच कवड्या घ्यायच्या. जो पिवळं कापड आपण घेतलेला आहे त्या कापडामध्ये त्या कवड्या बांधायची, त्याची एक पोटली बनवायची आहे आणि ती पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे आपण पैसा साचवतो घरामध्ये तिथे ती पोटली आपल्याला ठेवायची. जर तुमचा व्यवसाय असेल, जर तुमचं स्वतःचं दुकान, स्वतःचं किंवा भाडोत्री असेल, तुमचा व्यवसाय असेल कोणत्याही प्रकारचा, तिथे तुमचा व्यवसायामध्ये जो गल्ला असतो बघा, ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी जरी तुम्ही ही पोटली ठेवली तरीही चालेल, त्या ठिकाणी ठेवा. किंवा तुम्हाला घरामध्ये पण पोटली ठेवायची आहे, तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पण पोटली ठेवायची आहे, तर एका शुक्रवारी घरासाठी उपाय करा, एका शुक्रवारी व्यवसायासाठी उपाय केला तरीही चालेल. वेगवेगळ्या कवड्या घ्यायच्या पाच पाच आणि मग उपाय करायचा. दोन पोटली बनवून तुम्ही दोन्ही ठिकाणी ठेवल्या तरी अतिउत्तम. दुकानामध्ये छान प्रकारे गिराईक वाढेल, रोजचा छान असा गल्ला तुमचा होईल, घरामध्ये पण खूप पैसा आकर्षित होईल, कारण कवडी हे पैसाला आकर्षित करतं. त्यामुळे जर तुम्ही कवड्या हा अशा व्यवस्थित पूजा करून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवल्या तर तीच कवडी इतर पैशाला आकर्षित करेल. तुम्ही जे काही कष्ट करताय त्या कष्टाला तुमच्या नशिबाची साथ मिळेल आणि नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसा खेळता राहील. पैशाची कमतरता तुम्हाला जाणवणार नाही. फक्त हा उपाय तुम्ही एकदा करून बघा. उपाय केल्यानंतर तुम्ही ती पोटली देव तिजोरीमध्ये व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्यानंतर एकवीस दिवसामध्येच तुम्हाला अनुभव येईल. कुठून ना कुठून तुम्हाला पैसा यायला सुरुवात होईल आणि आलेला पैसा पण टिकून राहील. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपलं हे नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.